हे निंगे, चल की पाठदिशी. हे काम गेलं तर पोटाला काय ढेकळं खाणार आहेस तू?
अरे ही काय वेळ झाली यायची?
सॉरी सर, ते कॉलेजात.
जाऊ दे. तुम्ही गावच्या मुली म्हणून तुम्हाला काम दिलं तर तुम्ही कारण सांगायला लागलात. चला कामाला लागा.
कमळे, असं कुठं असतंय वय? आज तुझा वाढदिवस आहे तरी बी तुला असं दुसऱ्या कोणाच्या तरी वाढदिवसाला असली कामं करावी लागतंय. वरून यांचा वरडा बी खावा.
निंगे, काम काम असतंय, शिकायचं आणि टिकायचं, मग राबायचं कसं चुकल? चल हास आता.
आज माझ्या हरवलेल्या नातीचा अठरावा वाढदिवस. माझा भ्रम नाही, विश्वास आहे की एक ना एक दिवस तिची पावलं या घरात पडणारच.
You idiot गावच्या.
Anika, Anika, I am sorry.
अहो नाही, माझंच चुकलं, पण तायडेनं झोप उडवली तेव्हा आता पुन्हा काही चूक होणार नाही.
बाळा इकडे ये.
राजकुमारी बनली नोकराणी, समजेल का तिला तिची कहाणी?
किती समजूतदार आहेस ग. माझी नात पण ना अगदी तुझ्यासारखीच असेल बघ.
नशिबानं झिडकारलं तरीही स्वप्नांच्या मागे धावणारी कमळी तीस जून पासून दररोज रात्री नऊ वाजता सदैव तुमच्या Zee मराठीवर.